तुझ्या प्रीतीची आस अंतरी भाग 2. सुमितला पळून जाऊन लग्न करणं मान्य नाही हे ऐकल्यावर त्याच्याबद्दल असलेला तिच्या मनातील आदर वाढला. तरीही मनाली निराश झाली आणि उदास स्वरात म्हणाली, मला नाही वाटत बाबा आपल्या लग्नाला परवानगी देतील. सुमित, आता आपल्याला एकमेकांना विसरावंच लागेल. मी फक्त तुझ्यावरच प्रेम केलं आहे आणि करत राहणार. आयुष्यभर मी असाच राहीन. पण मनाली, आपल्यातलं मैत्रीचं नातं राहील ना तसंच? सुमित, मला तुझ्याकडे फक्त एक मित्र म्हणून नाही रे बघता येणार. मला कोणालाही फसवायचं नाही. मी लग्नाच्या आधी मंदारला पण आपल्या प्रेमाबद्दल सांगणार आहे. तो तुला समजून घेईल का पण? तुझी इच्छा नसताना मी तुला जबरदस्तीने माझ्याशी मैत्री ठेव असं कधीच सांगणार नाही. फक्त तू सुखी व्हावंस हीच माझी इच्छा आहे. नियतीच्या मनात असेल तेच होणार. म्हणतात ना, मॅन प्रपोजेस गॉड डिस्पोजेस. आपली साथ इथपर्यंतच होती. गुड बाय सुमित, तू सुद्धा लग्न करून आयुष्यात स्थिर स्थावर हो. इतकं बोलून मनालीने सुमितला मिठीच मारली. दोघेही काही क्षण एकमेकांच्या बाहुपाशात मनमोकळं करत होते. सुमित मनालीच्या पाठीवर हात फिरवत होता. नंतर त्याने मनालीला समोर धरून तिच्या कपाळाचे चुंबन घेतलं आणि तो तिथून निघून गेला. मनालीने सुमित समोर हात हलवला आणि त्याला म्हणाली, सुमित, लक्ष कुठे आहे तुझं? सुमित भानावर आला. मनालीचं लग्न मंदारशी झालं. सुमित मात्र अविवाहित राहिला. आज अचानक मनाली अशा परिस्थितीत त्याच्यासमोर होती. सुमित मनालीला म्हणाला, अगं मुख्य विषय बाजूलाच राहिला. ही वेळ तुझ्यावर का आली ते तू मला सांगितलंच नाही. मला सगळं नीट सांग, मी यातून तुला नक्कीच बाहेर काढेन. मला तुझ्यापासून काही लपवायचं नाही. तुला मी सगळं सांगणारच आहे. सर्वप्रथम आपल्या प्रेमात मी तुला शेवटपर्यंत साथ देऊ शकले नाही त्याबद्दल मी तुझी माफी मागते. माझं मंदारशी लग्न झालं. मंदार सर्वार्थाने खूप चांगला होता. दिसायला देखणा, मुंबईत स्वतःचा फ्लॅट, गाडी, त्याची नोकरी पण खूपच चांगली होती. तिचं बोलणं मध्येच थांबून सुमित म्हणाला, तू मंदारबद्दल बोलताना होता असं म्हणालीस, आता तो तुझ्याबरोबर नाही का? नक्की काय झालं? हो सुमित, मंदार आता या जगात नाही. माझे सासू सासरे, मंदार सर्वांनीच मला खूप प्रेम दिलं. कुठेच काही कमी नव्हतं. 2 वर्षांनी मिहीरचा जन्म झाला आणि नोकरीची तशी आवश्यकता पण नव्हती म्हणून मी नोकरी सोडली. नंतर कोविडमुळे अनेक जणांच्या नोकऱ्यांवर गदा आली. त्यातच मंदारची नोकरी गेली. कुठेतरी दुसरी नोकरी मिळेल या आशेवर जी काय जमापुंजी होती ती सुद्धा संपली. अशातच कोविडने मंदारचा बळी घेतला. माझे बाबा आणि सासरे दोघेही निवृत्त झाले होते. आमच्यावर खूपच कठीण परिस्थिती ओढावली होती.
सगळ्यांचा मीच एकमेव आधार होते. मला एक नोकरी मिळाली, त्याच्यावर आमची गुजराण चाल होत होती. परंतु आता मिहीर मोठा होतोय. त्याच्या शिक्षणासाठी अधिक पैशांची गरज आहे. माझी एक मैत्रीण ऑलरेडी इकडे नोकरी करते. तिने मला इथे येण्याचा सल्ला दिला. मलाही वाटलं इथे चांगली नोकरी मिळाली तर त्या पैशांचा उपयोग मिहीरच्या शिक्षणासाठी होईल, म्हणून मी घरातल्या सगळ्यांची परवानगी घेऊन इथे आले. सासूबाई म्हणाल्या, तू मिहीरची काळजी करू नकोस, त्याला त्या दोघांचाही खूप लळा आहे. तुझं नशीब चांगलं म्हणून मीच तुला या जागी भेटलो. खरं तर माझंच नशीब थोर म्हणायला हवं, कारण मनाली तू माझ्यासाठी सारं काही आहेस. दुसरा कोणी इथे आला असता तर कदाचित तू एखाद्या घाणेरड्या विळख्यात अडकली असतीस. सुमित, तू अजूनही एकटाच आहेस का? लग्न का नाही केलंस? लग्न केलं असतंस तर अशा रीतीने एखाद्या मुलीला भेटायला यावं लागलं नसतं. असा नेहमी येतोस का? नाही ग, खरं सांगायचं तर मी सुद्धा आज पहिल्यांदाच आलो आहे. ते सुद्धा मला खूप एकटं वाटत होतं म्हणून. शपथ सांगतो, कोणीही मुलगी असती तरी मी फक्त गप्पाच मारणार होतो. माझा तुझ्यावर विश्वास आहे. आता 15 दिवसात माझ्या नोकरीचं काय जमू शकणार नाही. बहुतेक मला असेच परत जावं लागेल. मनाली, तुझी कहाणी ऐकून खूप वाईट वाटलं. अशा संकटांच्या वेळी मी तुला काहीच मदत करू शकलो नाही ह्याची सुद्धा मला खूप खंत वाटते. आता थोडं ठीक आहे, परंतु ते दिवस आठवले की अंगावर काटा उभा राहतो. माझं अजूनही तुझ्यावर तितकंच प्रेम आहे. मिहीरला पण आपला म्हणायला मी तयार आहे. इतकंच नाही तर तुझ्या सासू सासऱ्यांची, आई बाबांची जबाबदारी पण आपण घेऊया. माझा बिझनेस खूप छान चालू आहे. मी काही काळ दुबईत तर काही काळ मुंबईत असतो. सुमित, तुझ्यासाठी कितीतरी मुली हातात वरमाला घेऊन उभ्या असतील. माझ्यासारख्या विधवेशी लग्न करून तू काय साध्य करणार? मी तुझ्याशी नाही लग्न करू शकणार. मनालीच्या मनात आलं, खरंच आपल्या आयुष्यात आता काहीतरी वाईट घडलं असतं, पण सुमित भेटल्यामुळे आपण वाचलो. मनालीला गप्प बसलेलं पाहून सुमितने तिच्या मनात काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी विचारलं, मनाली, तुझ्या मनात कुठेतरी एका कोपऱ्यात माझ्याबद्दल थोडेसे तरी प्रेम असेलच नाही का? मी तुला असं नाही म्हणणार की तू लगेच हो म्हण. तू आता घरी जाऊन विचार कर आणि मला सावकाश उत्तर दे. माझ्या बाबतीत हे सगळं खूप अनपेक्षित घडलं, त्यामुळे मी खूप बावरून गेले आहे. तू फक्त हो म्हण, मग मी तुझ्या घरी येऊन तुझ्या सासू सासऱ्यांशी व्यवस्थित बोलेन आणि कायदेशीररित्या तुझ्याशी रजिस्टर लग्न करेन. तू इथे कुठे राहतेस? मी तुमच्या जवळच मीना बाजारमध्ये बेड स्पेसवर राहते. ज्या स्त्रिया नोकरीसाठी इथे येतात त्या सुरुवातीला अशाच राहतात. थोडं स्थिर स्थावर झाल्यावर रेंटने फ्लॅट घेतात.
तुझ्या फ्लॅटमध्ये किती मुली आहेत? किती गर्दीत तू राहतेस? आम्ही 12 जणी एका फ्लॅटमध्ये राहतो. बापरे, तू लगेच जाणार आहेस की अजून व्हिसा आहे तोपर्यंत राहणार आहेस? तसं असेल तर माझ्या मित्राचा फ्लॅट माझ्याच बिल्डिंगमध्ये आहे. तिथे मी तुझी सोय करू शकतो. नोकरी नाही मिळत, इथे राहून तरी काय करू? मी माझं फ्लाईट तिकीट प्रिपोन करून 1-2 दिवसात जाईन परत. मनाली, माझ्या बोलण्याचा नक्की विचार कर. तुला असं नाही वाटत का नियतीने म्हणूनच आपली भेट घडवून आणली? सर्व नशिबाचे फेरे असतात ग. माझ्यावर विश्वास ठेव. मी तुला कायम सुखात ठेवेन. एवढं बोलून दोघेही तिथून निघाले. सुमित तिथून निघताना गाणं गुणगुणत होता. मनालीच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. तिला कळत नव्हतं की आपण काय निर्णय घ्यावा. पूर्वीचे प्रेम आठवून एक मन सुमितकडे धाव घेत होतं, तर दुसरं मन म्हणत होतं, आपल्या आई-बाबांना, सासू सासऱ्यांना काय वाटेल? मिहीर या सगळ्यांकडे कोणत्या नजरेने बघेल? तो सुमितला आपला बाबा म्हणून स्वीकारू शकेल का? त्याच्या बालमनावर विपरीत परिणाम तर होणार नाही ना? ठरल्याप्रमाणे 2 दिवसांनी मनाली भारतामध्ये परतली. ती घरी आल्याबरोबर मिहीर तिला बिलगला. आई, तू इतके दिवस बाहेर जाऊ नकोस, मी तुला खूप मिस करतो. त्याच्या या बोलण्याने तिच्यातल्या आईला गहिवरून आलं. त्याला कवटाळूनच ती बोलली, नाही रे राजा, मी आता कुठेही जाणार नाही. आता आपण कायम एकत्रच राहायचं. दुबईहून आल्यापासून मनाली कायम विचारात हरवलेली दिसायची. ते पाहून तिच्या सासूबाईंनी एकदा तिला विचारलं सुद्धा, परंतु तेव्हा ती काही बोलली नाही. नंतर ती सासूबाईंना सांगून 2 दिवस आईकडे राहायला गेली. तिथे गेल्यावर ती आईच्या गळ्यात पडून हमसाहमशी रडू लागली. आईने तिच्या पाठीवर हात फिरवून तिला शांत केलं आणि म्हणाली, मनाली काय झाले, तू अशी का रडतेस? जे काही असेल ते सगळं मोकळेपणाने सांग बाळा. मनालीने दुबईला सुमित कसं भेटला ते सांगायचे टाळून बाकी सगळं आईला आणि बाबांना सांगितलं. त्याने तिला लग्नाचं विचारल्याचं सुद्धा सांगितलं. हे ऐकून आई बाबांना खूप आनंद झाला. बाबा तिला म्हणाले, पोरी हे सगळं विधिलिखित असतं ग, यातच सर्वांचं हित असावं. तू सुमितच्या प्रस्तावाचा स्वीकार कर. तुझ्या बाबतीतला आमचा सुद्धा सल सुद्धा थोड्या प्रमाणात कमी होईल. आम्ही तुझ्या घरी येऊन श्रीरंग आणि श्रीकला वहिनींशी सगळं सविस्तर बोलू. एकच लक्षात ठेव की तू काही चुकीचं करत नाहीयेस. खरं तर मंदारचं अकस्मात निधन झाल्यानंतर मनालीच्या आईबाबांनी आणि तिच्या सासू सासऱ्यांनी तिला परोपरीने समजावून सांगितलं होतं की तुझं खूप मोठं आयुष्य तुझ्यासमोर आहे. आम्ही तुला किती दिवस पुरणार? मिहीरला मोठं करण्यासाठी तुला एका खंबीर आधाराची गरज आहे. तू पुन्हा लग्न कर. आम्ही तुझ्यासाठी चांगला मुलगा बघू. फक्त तू हो म्हण. पण तिने सर्वांना स्पष्ट नकार दिला होता.
सुमित भेटल्यापासून मनालीच्या मनात पण त्याच्याशी लग्न करण्याचे विचार घोळत होते. तो मिहीरला आपलं म्हणेल त्याबद्दल तिला खात्री होती. आता मिहीरच्या मनाचा कौल घेणं आवश्यक होतं. काही दिवसानंतर मनालीचे आई-बाबा तिच्या सासरी येऊन दुबईला जे घडलं ते त्यांनी सविस्तरपणे सांगितले. त्यांनाही सुमितच्या प्रस्तावात काही वावगं वाटलं नाही. त्यांनी मनालीला बाहेर बोलावलं आणि म्हणाले, मनाली, तुझ्या आई-बाबांनी आम्हाला सर्व सांगितले आहे आणि त्यात गैर काहीच नाही. तुझ्या आयुष्यात तुला हक्काचा आधार मिळाला की आम्हाला सर्वांना खूपच आनंद होईल. अर्थात सर्वस्वी निर्णय तुलाच घ्यायचा आहे. मिहीरला आपण सगळे समजावून सांगू. हे ऐकून आईबाबांचा गैरसमज होऊ नये म्हणून मनाली म्हणाली, सुमितबद्दल मी मंदारला लग्नाआधीच सांगितलं होतं. तरी मनाचा मोठेपणा दाखवून त्याने माझ्याशी लग्न केलं होतं. नंतर सुमित मुंबईत आल्यावर मनालीच्या आणि मंदारच्या आईबाबांनी त्याला बोलावून घेतलं आणि मोठ्या मनाने सुमित आणि मनालीच्या लग्नाला परवानगी दिली. मनालीचे बाबा त्याला म्हणाले, सुमित, त्यावेळी तुमच्या प्रेमाचा स्वीकार मी केला नाही त्याबद्दल तू मला माफ कर, पण मी शब्दबंधनात अडकलो होतो. नाही बाबा, तुम्ही माफी मागू नका. एका वडिलांच्या भूमिकेतून तुम्ही योग्य तेच केलं. त्यावेळी जे शाश्वत वाटलं त्याचा तुम्ही स्वीकार केलात. मनाली सुमितला म्हणाली, मला तुझ्याशी थोडं बोलायचंय, थोडा वेळ आतमध्ये ये ना. सुमित, मला तुझ्याकडून वचन हवे की काही झाले तरी तू मिहीरला कधीच अंतर देणार नाहीस. मनाली, अगं वेडी आहेस का तू? मिहीर जसा तुझा मुलगा आहे तसा आता तो माझा सुद्धा मुलगाच आहे. माझं पूर्ण प्रेम त्याला मिळावं म्हणून आपण आपलं दोघांचं मूल नाही होऊ द्यायचं. काय बोलू मी? देवाने दोन्ही वेळा माझ्या पदरात 100 नंबरी सोन्याचे दान घातलं आहे. नियतीने पुन्हा एकदा तुझी आणि माझी भेट घालून दिली आहे. मनाली, आपलं प्रेम खरं आहे. खरं सांगतो, मला अविवाहित राहण्याचा कधीच पश्चाताप झाला नाही. मी जेव्हा पण कधी एकटा असायचो तेव्हा तुझ्या आठवणी काढून मनातल्या मनात तुझ्याशी बोलायचो. तुझ्या प्रीतीची आस माझ्या अंतरात कायमच होती. आज मी खूप आनंदात आहे. समाप्त. लेखिका सीमा गंगाधरे. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.